दिलखुलास अभिनेत्री मृणाल दुसानीस. मराठी मालिका आणि चित्रपटसृष्टीतील एक दिलखुलास चेहरा म्हणून अभिनेत्री मृणाल दुसानीसला ओळखलं जातं. मृणालने आतापर्यंत अनेक मराठी मालिकांमध्ये आणि चित्रपटात काम केलं आहे. मृणालचा जन्म वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी नाशिक येथे झाला. मृणाल दुसानीसने नाशिकमधील मराठा हायस्कूल येथून शालेय, H P T arts and R Y K science कॉलेजमधून पत्रकारिता आणि जनसंचार यात उच्च शिक्षण घेतलेलं आहे. माझिया प्रियाला प्रीत कळेना या एकता कपूरच्या मालिकेतून सुरू झालेला तिचा प्रवास आजतागायत सुरूच आहे. मूळची नाशिकची असलेल्या मृणालने माझिया प्रियाला प्रीत कळेना या मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. लहानपणापासून अभ्यासात हुशार असलेल्या मृणालने पदवीपर्यंतचे शिक्षण नाशिकमध्येच पूर्ण केलं. पत्रकारितेत पदवी संपादित केल्यानंतर तिने अभिनयात करिअर करण्याचा निर्णय घेतला. तिच्या पहिल्याच मालिकेतून तिने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. या मालिकेनंतर तिने tu tithe mi, असं सासर सुरेखबाई आणि sukhnchya sarini he Man Baware अशा गाजलेल्या मालिकांमध्ये प्रमुख भूमिकेत काम केलं. त्यानंतर अभिनयातून काही काळ ब्रेक घेत मृणाल तिच्या नवऱ्यासोबत अमेरिकेत स्थायिक झाली. मध्यंतरी ती आई होणार असल्याची गोड बातमी तिने सोशल मीडियाद्वारे चाहत्यांशी शेअर केली होती. maziya priyala prit kalena Zee मराठीवरील ही गाजलेली मालिका चौदा जून दोन हजार चौदामध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेत मृणालने शमिका पेंडसे ही भूमिका साकारली होती. तिच्यासोबत अभिजित खांडकेकर प्रमुख नायकाच्या भूमिकेत होता. विशेष म्हणजे या मालिकेतून मृणाल आणि अभिजितने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं होतं. मृणाल आणि अभिजित हे दोघेही मूळचे नाशिकचे आहेत. दोघांची ही पहिलीच मालिका होती. या मालिकेने प्रेक्षकांचं निखळ manoranjan केलं. tu tithe mi या मालिकेत चिन्मयने एका संशयी नवऱ्याची भूमिका निभावली होती. या मालिकेमध्ये चिन्मयी मृणालसोबत अभिनेत्री प्रिया मराठे भूमिकेत दिसली. ही मालिकाही चाहत्यांच्या विशेष पसंतीस उतरली होती. असं सासर सुरेखबाई. tu tithe mi या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यानंतर मृणाल दोन हजार पंधरामध्ये असं सासर सुरेखबाई या मालिकेत झळकली. या मालिकेत तिने विभा प्रमुख नायिकेची भूमिका साकारली होती. तिच्यासोबत संतोष जुवेकर नायकाच्या भूमिकेत झळकला होता. sukhnchya sarini he Man Baware. कलर्स मराठीवर दोन हजार अठरामध्ये ही मालिका आली होती. या मालिकेत मृणालने अनुश्री तत्ववादी प्रमुख नायिकेची भूमिका साकारली होती. तिच्यासोबत अभिनेता शशांक केतकरने सिद्धार्थ तत्ववादी ही नायकाची भूमिका केली होती. दोघांची जोडी अतिशय हिट झाली होती. मराठीमधील गोड चेहऱ्याची अभिनेत्री अशी ओळख असणारी अभिनेत्री म्हणजे मृणाल दुसानीस. मृणाल दुसानीसने नीरज मोरे याच्यासोबत पंचवीस फेब्रुवारी दोन हजार सोळाला लग्न केलं. मृणाल व नीरजचे अरेंज मॅरेज झाले असून कांदेपोह्याच्या कार्यक्रमात त्या दोघांनी एकमेकांना बघितलं होतं. लग्नानंतर ती पतीसोबत अमेरिकेत स्थायिक झाली. नीरज अमेरिकेत सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मृणालने अभिनेत्री असूनही तिचा साधेपणा जपला आहे. तिला आतापर्यंत एकदाही बोल्ड रूपात प्रेक्षकांनी पाहिलं नाही. तिने जपलेला हा साधेपणा प्रेक्षकांना आपलेसे करून जातो. मराठी इंडस्ट्रीत सरळ, साधी आणि सोज्वळ अभिनेत्री अशी मृणालची ओळख आहे. केवळ चांगली अभिनेत्रीच नव्हे तर एक उत्तम डान्सरही ती आहे. झी मराठीवरच्या एका पेक्षा एक अप्सरा या रियालिटी डान्स शोमध्ये तिने सहभाग घेतला होता.
तिने एका पेक्षा एक - अप्सरा आली या शोमधून रसिकांचं मन जिंकलं. रिमोट माझा आणि आम्ही सारे खवय्ये यामध्ये तिने अँकरिंग केलेलं आहे. मृणाल दुसानीसने रक्तपुष्प या नाटकात, श्रीमंत दामोदरपंत या चित्रपटातही काम केलंय. मृणाल मालिका विश्वाशी जोडलेली असल्याने काही महिने अमेरिकेत तर काही महिने भारतात वास्तव्य करावं लागतं. sukhnchya sarini man he bavre या मालिकेमध्येही आपल्या भूमिकेने मृणालने रसिकांच्या काळजाचा ठाव घेतला. मृणालला एक मुलगी असून तिचं नाव नुर्वी असं आहे. मृणाल सध्या आपल्या कुटुंबासह अमेरिकेत वास्तव्य करते.